अखेर राज्य शासनाने पालिका नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आवश्यक असलेले आरक्षण जाहीर केल्याने पालिकेवरील प्रशासक राज्य संपणार आहे. निवडणुकीनंतर खऱ्या अर्थाने पालिकांमध्ये लोकशाही पुनर्जीवित होणार आहे. गेली चार ते साडेचार वर्षाच्या या दीर्घ कालखंडात प्रशासकाने एककल्ली कार्यक्रम राबविला. आर्थिक बेशिस्त निर्माण झाली आहे. प्रशासकाच्या कार्यकाळात अमळनेर पालिकेत प्रचंड भ्रष्टाचार बोकाळला आहे. दरम्यानच्या कालखंडात प्रशासकाने अनेक नको ते निर्णय घेतले. शहरात नको तिथे विकास कामे केली. त्या कामांचे टेंडर काढण्यापासून तर प्रत्यक्ष निकृष्ट विकास कामे पूर्ण होईपर्यंत अनेकांनी हात धुतले. दरम्यानच्या कालखंडात टेंडर कारकूनपासून ते थेट प्रशासकापर्यंत सर्व अधिकारी कर्मचारी मालामाल झाले आहेत. त्यामुळे जनतेतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी सत्तेवर आल्यानंतर झालेल्या सर्व कामांची चौकशी लावतीलच, यात शंका ती नाही. मुख्याधिकारी सरोदे यांच्या कार्यकाळात कारकुनाच्या मदतीने खऱ्या अर्थाने पालिकेची लयलूट करण्यात आली आहे. तोच कित्ता विद्यमान प्रशासक तथा मुख्याधिकारी गिरवत आहेत. त्यामुळेच महत्त्वाचे टेबल प्रशासक कार्यकाळात या भ्रष्ट कारकूनकडेच देण्यात आले आहेत. या वसुली कारकूनची अधिकाऱ्याची अमळनेर पालिकेतून बदली झाल्यानंतरही प्रभारी म्हणून आजही तोच कारकून कामकाज पाहत आहे. स्वतःचा हिस्सा काढून प्रशासकाच्या घरी घरपोच देणारे विश्वासू असल्यानेच त्यांच्याकडे त्या टेबलचा कारभार देण्यात आला आहे. पैसे घरपोच आणून देतो म्हणून गळ्यातील ताईत असलेला हा कारकून पुढे गळ्यातील फंदा व्हायला वेळ लागणार नाही. या कारकूनने प्रशासक कार्यकाळात प्रचंड माया जमवली आहे. त्यांची खातेनिहाय चौकशीची मागणी लोकप्रतिनिधी करतीलच, त्याआधी काही सामाजिक कार्यकर्ते याबद्दल लाचलुचपत विभागाकडे तक्रार करणार आहेतच. हे आहे फक्त एका कारकूनची कहाणी. असे अनेक कारकून अधिकारी या प्रशासक कालखंडात धड झाली आहेत. नगराध्यक्ष पद अनुसूचित जमाती सर्वसाधारण निघाल्याने ओबीसी खुला संवर्गातील इच्छुकांच्या पेक्षा खरा हिरमोड झाला असेल तर तो प्रशासक आणि कर्मचाऱ्यांचा. निवडणुकीनंतर प्रशासक आणि कारकुनाचे अधिकार गोठवले जातील आणि सत्तेचे विकेंद्रीकरण होऊन पालिकेचा कारभार पाहतील लोकप्रतिनिधी. तोवर पाहूयात अजून प्रशासक कोणते निर्णय घेतात, कोणते टेंडर काढतात. दिवाळीसारख्या सणांच्या काळात देखील यंदा आनंदाचा शिधा देणार नसल्याचे समजते. राज्य सरकारच्या आर्थिक अडचणींमुळे ही योजना थांबवण्यात आली असल्याचे समजते.
महायुती सरकारने तीन वर्षांपूर्वी आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. गोरगरिबांना सणासुदीचे दिवस आनंदात साजरे करता यावेत या उद्देशाने ही योजना राबविण्यात आली होती. पण लाडकी बहीणसारख्या योजनांमुळे आलेल्या आर्थिक संकटांमुळे दिवाळीतही नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळांनी गणपती आणि दिवाळीच्या काळात आनंदाचा शिधा मिळावा म्हणून प्रस्ताव पाठवला होता. पण वित्त विभागाने शक्य नसल्याचं सांगितलं. एका आनंदाच्या शिधासाठी सुमारे साडेतीनशे कोटी रुपयांचा खर्च येतो. मला असं वाटतं की हा लाडकी बहीण योजनेचा फटका आहे, कारण लाडकी बहीण योजनेसाठीच तब्बल चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात. त्यामुळे आनंदाच्या शिध्याला कात्री लागली असावी, असे भुजबळांनी स्पष्ट सांगितले. मागील महिन्यांतील अतिवृष्टीमुळे सुमारे साठ लाख हेक्टरवरील पिके वाया गेली असून लाखो शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळालेली नाही. त्यामुळे या परिस्थितीत आनंदाचा शिधा योजनेतून नागरिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती. सरकारने शिवजयंती, गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव, दसरा आणि दिवाळी या सणांच्या निमित्ताने सर्वसामान्यांना आनंदाचा शिधा वाटप करण्याची परंपरा सुरू केली होती. मात्र आता आर्थिक तुटवड्याच्या सावटाखाली ही योजना इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आनंदाचा शिधा वाटप केला होता. मात्र यंदा अतिवृष्टी होऊन दुष्काळसदृश परिस्थिती असल्याने आनंदाचा शिधा देणे गरजेचे होते. सत उत्सवाच्या काळात मात्र शासन जनतेकडे दुर्लक्ष करीत आहेत, असा आरोप साक्री येथील लाभार्थी श्रीराम युवराज भिल यांनी दिली आहे. आनंदाच्या शिधात लाभार्थ्यांना साखर, दाल, रवा, पोहे, तेले असे पदार्थ दिले जायचे. अमळनेर शहरातील विद्याविहार कॉलनी भागात ठाकरे व्हिला शेजारी असलेल्या रवींद्र मोतीराम पाटील यांच्या बंद घराला अचानक आग लागल्याने घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीत घरातील काही भागाचे नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. पोलीस व अग्निशमन विभाग याबाबत पुढील तपास करीत आहेत. दरम्यान अग्निशमन कर्मचारी फारुख शेख, दिनेश बिऱ्हाडे, भिकन पठाण, आनंदा झिंबल, आकाश संदानशिव, भिका संदानशिव, आकाश बाविस्कर, लखन कंखरे यांनी घटनास्थळी पोहोचून तात्काळ आग विझवली. अमळनेर लायन्स क्लबतर्फे सहा ऑक्टोबर रोजी सेवा सप्ताह निमित्ताने मेंटल हेल्थ मॅटर्स या विषयावर P B A English medium स्कूलमध्ये जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
डॉक्टर आदित्य महेश्वरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी मानसिक आरोग्याचे महत्त्व, विद्यार्थ्यांमध्ये ताणतणाव नियंत्रण, आत्मविश्वास वृद्धी आणि सकारात्मक विचारसरणी कशी विकसित करावी याबाबत डॉक्टर महेश्वरी यांनी अतिशय प्रभावी मार्गदर्शन केले. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, खजिनदार नितीन विंचुरकर, प्राचार्य जिजाबराव देवरे यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. श्रीमंत प्रताप शेटजी नगरात पाच ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव संपन्न झाला. यावेळी सिद्धेश्वर बिराजदार यांनी मार्गदर्शन केले. व्यासपीठावर डॉक्टर निखिल बहुगुणे उपस्थित होते. रविवारी अमळनेर दौऱ्यावर आलेल्या माजी मंत्री बच्चू कडू यांना होमगार्ड सैनिकांना न्याय मिळावा याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात सर्व होमगार्ड सैनिक यांना तीनशे पासष्ट दिवस काम मिळावे, निष्काम सेवा हे ब्रीद वाक्य काढून यात बदल करावा, होमगार्डमध्ये सलग पाच वर्ष सेवा बजावल्यानंतर पात्र होऊन होमगार्डना पोलीस शिपाई अंमलदार या पदाकरिता थेट नियुक्ती मिळावी, राज्य शासन कर्मचारी प्रमाणे सोयीसुविधा व सवलती आणि संपूर्ण विमा होमगार्ड यांना लागू करण्यात यावे, तसेच पोलीस प्रमाणे समान काम समान वेतन मिळावे, होमगार्ड यांना राज्य कर्मचारी दर्जा प्राप्त करण्यात यावा यांसह इतर मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी राकेश चौधरी, गणेश लांडगे, जितेंद्र पवार, जितेंद्र महाजन, रामकृष्ण चौधरी, दत्तात्रय पाटील, भूषण शिंदे, महिला होमगार्ड वैष्णवी पाटील आदी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मारवड बोहोरा रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काटेरी झुडुपे वाढल्याने प्रवाशांना रस्ता दिसत नाही, परिणामी अपघात होत आहेत. अमळनेर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांवर सर्वत्र काटेरी झुडुपे वाढली आहेत. काही रस्ते जिल्हा मार्ग म्हणून जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत आहेत. जिल्हा परिषदेवर प्रशासक असल्याने अधिकारी वर्ग दुर्लक्ष करीत आहेत, तर लोकप्रतिनिधी देखील लक्ष द्यायला तयार नाहीत. मारवड बोहोरा रस्त्यावर काटेरी झुडुपांमुळे एकाचा अपघात होऊन उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. या रस्त्यांचा वाली कोण, जनतेने न्याय कोणाकडे मागावा, असे प्रश्न निर्माण झाले आहेत. धुळ्याकडे जाताना दुचाकीला अपघात झाल्याने साठ वर्षीय संतोष चिंतामण चंदासरे हे ठार झाल्याची घटना मंगरुळ शिवारात सहा ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली.
चाळीसगाव तालुक्यातील भांबरे गावचे ते रहिवासी आहेत. संतोष चंदासरे हे कामानिमित्त अमळनेर शहरात आले होते. ते आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस बी एच बेचाळीस तीस वरून परत जात असताना मंगरुळच्या वृंदावन हॉटेलच्या पुढे शंभर मीटर अंतरावर मोटरसायकल पडून जबर जखमी झाल्याची घटना घडली. संतोष चंदासरे यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. ते सुमारे अर्धा तास पडलेले होते. हॉटेल मालक किरण पाटील, चेतन पाटील, युवराज सोनवणे, गणू पाटील यांनी त्यांना उचलून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. घटनेचे वृत्त कळताच head constable Kailas Shinde, Kashinath Patil, police Patil Bhagwat Patil घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.